रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, पहा जानेवारी महिना म्हणजेच 2026 ची सुरुवात, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. हे नवीन वर्ष किंवा ह्या नवीन वर्षीचा सुरुवात तुमच्यासाठी कशी होणार आहे मकर राशीसाठी, हे आज आपण पाहणार आहोत. तर बघा, हा महिना तुमच्यासाठी शांत दिसतो, परंतु आतून काहीतरी दिशा बदलवणारे निर्णय पण तुम्ही घेण्याची शक्यता आहे किंवा घेऊन आलेला आहे. मकर राशी म्हणजे बघा संयम आहे, मेहनत आहे, शिस्त आहे, परंतु या तिन्ही गोष्टींचं या महिन्यामध्ये परीक्षा पण होणार आहे. पैसा तुम्हाला मिळणार आहे, परंतु हळूहळू मिळणार आहे. धाडस तुमचं वाढणार आहे. स्वतःच्या जोरावर उभं राहण्याची वेळ आलेली आहे. घर, स्थैर्य, मनशांतीवर प्रश्न उठतील. निर्णय तुमचे चुकू शकतात आणि अचानक पैसा येण्याची पण शक्यता दाट दिसत आहे, परंतु खर्च पण त्याचप्रमाणे उद्भवतील. स्वतःचं भाग्य उघडण्याची धडपड तुमची राहणार आहे किंवा नशीब तुम्हाला साथ देणार आहे या महिन्यामध्ये. करिअरमध्ये भावनिक निर्णय तुम्हाला त्रास देऊ शकतात, त्यामुळे सावध राहा. तर बघा, हा महिना किंवा वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी हळूहळू वर नेणार आहे की एक चुकीचा निर्णय सगळं काही बिघडवणार आहे, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहायचा आहे, कारण तुम्ही जानेवारीमध्ये एक फार मोठी चूक टाळणार आहात जी मकर राशीचे लोक नेहमी नकळतपणे करत असतात. तर हा महिना तुमच्यासाठी मेहनतीचा आहे, परंतु मेहनतीचं फळ पण पक्का आहे. तर मला एक गोष्ट तुम्ही सांगा, तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकतात. अजून एक म्हणजे जी गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात, जी गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे, ती गोष्ट तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये शेअर करायची आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर आता आपण पाहूयात की ओव्हरऑल प्रत्येक ठिकाणी हा महिना तुम्हाला कोणती फळं देणार आहे. तर बघा, नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना हळूहळू पण मजबूत प्रगती दाखवत आहे. तुमचे कामामध्ये भरपूर लक्ष असणार आहे, कॉन्सन्ट्रेशन असणार आहे, कारण काम करणं हे तुमचं म्हणजे एक मकर राशीचं एक गुणधर्मच असतो किंवा स्वभावच असतो. सतत कामामध्ये ते बिझी असतात स्वतः. तुमच्यावर तुमचे वरिष्ठ सतत निरीक्षण ठेवतील आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग पण होणार आहे, कारण तुम्ही नेहमी काम करत असता ते तुमचे वरिष्ठ लोक च्या लक्षामध्ये येणार आहे आणि तुमचं भरभरून कौतुक पण होईल. ते लक्ष ठेवतील तुमच्यावर. आणि सोबतच तुमचे जे काही शत्रू आहेत, काही विरोधक असतील कामाच्या ठिकाणी किंवा कॉम्पिटिटर असतील, तर त्यांच्यावर पण तुम्ही सहजरित्या मात करणार आहात, विजय मिळवणार आहात. सोबतच प्रशासन असेल, गव्हर्नमेंट, इंजिनिअरिंग, फायनान्स, मॅनेजमेंट याच्यामध्ये जे काही काम करणारे किंवा नोकरी करणारे व्यक्ती असतील तर तुमच्यासाठी खूप चांगली प्रगती तुम्ही करणार आहात त्या क्षेत्रामध्ये. एक वेगळंच तुमचं व्यक्तिमत्व उफाळून निघणार आहे, एक तुमची वेगळी बाजू इतरांना कळणार आहे आणि त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा पण मिळणार आहे. परंतु एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की भावनेच्या भरामध्ये कोणताही निर्णय घ्यायचा नाही आहे, कारण तुम्हाला पुढे जाऊन पछतावा होऊ शकतो. कारण प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकली विचार करा आणि बुद्धीने विचार करा, बुद्धीने चालायचा प्रयत्न करा. भावनेच्या भरामध्ये किंवा भावनेच्या आहारी कोणताही निर्णय तुम्ही घेऊ नका, कारण या महिन्यामध्ये या गोष्टीची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. सहकाऱ्यांशी थंड डोक्याने वागा, नाहीतर खटके उडतील. एखादी गोष्ट असेल ती तुम्हाला पटणार नाही, मग त्याच्यामुळे तुमचे वाद होतील किंवा तुम्ही ती गोष्ट पटवून देण्यासाठी काहीतरी मतभेद वगैरे वादविवाद होऊ शकतात, तर ते आपल्याला करायचं नाही आहे या महिन्यासाठी तरी, कारण तिथे पण राग त्याच्यामुळे तुमचं एक इमेज आहे ते खराब होईल आणि सोबतच तुमचं नुकसान होण्याची दाट शक्यता दिसत आहे. महिन्याच्या शेवटी जबाबदारी, नवीन जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर पडतील किंवा एक वेगळंच तुमच्या कामाच्या ठिकाणी बदल होऊ शकतो. पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय असेल ते बदल होण्याची शक्यता आहे आणि ते सर्व गोष्टी तुमच्यासाठी अगदी फायदेशीरच ठरणार आहेत. तर आता नोकरी करण्यासाठी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली आहेत यापैकी ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आता व्यावसायिक वर्गाला बघा, मकर व्यक्ती जे असतात ना ते त्यांचा व्यवसाय अगदी शिस्त आणि नियोजनावर करत असतात. म्हणजे कोणती गोष्ट ते मनात आलं म्हणून करून टाकायचं असं नाही, तर ते नियोजन करतात, एकदम व्यवस्थित शिस्तीमध्ये करतात. कारण मकर राशीचा स्वामी हा शनी आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट एक परफेक्ट ते प्लॅनिंग करतात आणि त्यानुसारच ते त्यांचं आकलन करत असतात. आणि जानेवारीमध्ये हाच मुद्दा निर्णायक ठरणार आहे. मार्केटिंग, प्रवास, संपर्कातून तुम्हाला भरभरून फायदा होणार आहे, कारण व्यावसायिक वर्गाला ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि तुम्हाला त्यामधूनच भरपूर फायदा मिळणार आहे. स्पर्धक तुमचे कमकुवत राहतील. हे तुमचं जे काही एक वेगळं स्वतःचं व्यक्तिमत्व असेल, एक आत्मविश्वास पाहून तुमचे जे काही स्पर्धक आहेत ते सुद्धा एक भीतील तुम्हाला, किंवा तुमच्या जे काही नेहमी तुमच्यावर एक गुप्त हल्ला करत असतात की तुम्हाला न कळतच ते तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात, ते करणार नाहीत या महिन्यात तरी, किंवा त्यांना कळून जाईल की तुमची शक्ती काय आहे, तुम्ही काय करू शकता, ते त्यांना कळून जाणार आहे या महिन्यामध्ये नक्कीच. नवीन करार किंवा डील तुमच्यासाठी फायदेशीर राहणार आहेत. बऱ्याच दिवसांपासून काहीतरी एका गोष्टीवर, प्रोजेक्टवर तुम्ही काम करत आहात तर नक्कीच ते फायदेशीर राहणार आहे. एखाद्या नवीन स्कीमबद्दल चर्चा पण तुम्ही करू शकता की तुम्हाला एक काहीतरी स्कीम तुमच्या व्यवसायामध्ये घेऊन यायची आहे, पण ते बरी आहे का वाईट आहे ह्याचा तुम्ही इतक्या दिवस विचार करत होता, तर नक्कीच जानेवारीमध्ये सुरुवात करायला हरकत नाहीये, कारण त्याच्यातून फायदा नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. अचानक खर्च पण वाढतील, कारण काही नवीन गोष्टी तुम्ही अंमलात आणणार आहात, मग त्याच्यासाठी तुम्हाला इन्व्हेस्ट करावं लागणार आहे, खर्च करावा लागणार आहे, पण हरकत नाही, त्या खर्चातून पण तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार आहे. आता जरी नाही मिळाला तरी भविष्यामध्ये नक्कीच तुम्हाला फायदा मिळणार आहे. गुंतवणूक जरा जपून करा, कारण कोणत्याही ठिकाणी गुंतवणूक करताना थोडंसे निरीक्षण करा, अगोदर सगळ्या गोष्टींचा विचार करा, परिणामांचा विचार करा. थोडंसं लगेचच कुठेही पैसे गुंतवू नका सध्या तरी. किंवा रिस्क घेणे टाळा. म्हणजे काही लोक एक शॉर्टकटने पैसा कमवायचा प्रयत्न करतात, पण मकर राशीच्या लोकांनी कधीच करू नये असं माझं तुमच्यासाठी स्पष्ट मत आहे. कारण तुमचा स्वामी हा शनी आहे आणि शनी कधीच तुम्हाला ह्या शॉर्टकटने पैसे तुम्हाला मिळूच देणार नाही. तो उलट तुम्ही जेवढे पैसे गुंतवाल तेवढं तुम्हाला तो लॉसमध्ये नेणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जेवढं कष्ट करणार आहात, जेवढी मेहनत करणार आहात, फिजिकली परिश्रम जेवढं करणार आहात, मेंटली जेवढं परिश्रम करणार आहात, तेवढं तुम्हाला शनी चांगलं फळ देणार आहे. पण हे शॉर्टकट तुम्ही कधीच ह्या महिन्यासाठी म्हणून नाही, पुढे भविष्यात पण कधीच त्याचा वापर तुम्ही करू नका, कारण 100% लॉस तुमचं होणार आहे. व्यवसायामध्ये हळूहळू वाढ करा, परंतु तुमचा पाया हा मजबूत असू द्या. आपल्याला जे काही नवीन स्कीमा असतील, जे काही विस्तार करायचा असेल ते तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकता. हळूहळू परिश्रमाने, प्रत्येक कामाने पॉझिटिव्हरित्या आणि योग्य मार्गाने जर तुम्ही करायला लागला तर नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह परिणाम मिळणार आहे. आता विवाहित जोडप्यांसाठी हा महिना कौटुंबिकदृष्ट्या कसा असणार आहे तर बघा, तुमच्यासाठी जबाबदारी वाढवणारा महिना आहे. अचानकपणे घरातील एखादी मोठी जबाबदारी तुमच्यावर पडेल. एकमेकांमध्ये संवाद ठेवण्याची खूप गरज आहे. घरामध्ये अचानक ताण वाढण्याची पण शक्यता दिसत आहे. तुमच्या जोडीदारासोबत स्पष्ट आणि शांत संवाद साधायचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. सोबतच जुन्या काही गोष्टी उकरून काढू नका मुद्दामूनच, कारण त्याच्यामुळे खटके उडतील, वाद होतील. महिन्याच्या शेवटी समजूत वाढणार आहे आणि एकोपा पण निर्माण होईल तुमच्यामध्ये. आता रिलेशनशिप कसं असणार आहे या महिन्यामध्ये किंवा विवाह इच्छुकांसाठी हा महिना कसा असणार आहे तर बघा, रिलेशनशिपमध्ये असणाऱ्यांना भावना आहेत पण त्या तुम्हाला व्यक्त करता येत नाहीत. त्यामुळे काय होणार आहे की तुम्ही संकोचामध्ये राहणार आहात. मग ते समोरच्याला तुमच्या मनामध्ये काय चालू आहे ते कधी कळणारच नाही. किंवा तुम्ही सिंगल आहात आणि तुम्हाला एखाद्याला प्रपोज करायचं आहे पण तुम्ही करत नाही आहेत, मग त्याच्यामुळे त्यांना कसं कळणार आहे ना तुमच्या मनामध्ये काय चालू आहे ते. सो थोडंसं धाडस केलात आत्मविश्वासाने, काय असेल ते तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल, पण तुमच्या मनामध्ये जे आहे ते बोलून टाका. गुप्त नात्यांपासून तुम्हाला दूर राहायचं आहे विशेष करून, कारण या महिन्यामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे. एकमेकांना वेळ द्या. रिलेशनशिप असू दे, तुम्ही सिंगल आहात, जर तुम्ही प्रयत्न करत आहात त्यांच्यासाठी पण असू दे, सो एकमेकांना वेळ द्या, म्हणजे अजून एकमेकांना समजावून घेऊ शकतात. विचार एकमेकांना सांगा तुमचे, तुमच्या मनामध्ये काय चालू आहे ते एकमेकांना गोष्टी शेअर करा, त्याच्यामुळे तुमचं नातं पण परफेक्ट होईल, अजून जास्त घट्ट होईल. परंतु कोणत्याही बाबतीमध्ये निर्णय लगेच घेऊ नका. ह्या महिन्यामध्ये तर कोणताही अंतिम निर्णय तुम्ही घेऊ नका. विवाह इच्छुकांसाठी हा महिना खूपच सुंदर आहे. लग्नासाठी प्रयत्न करत आहात तर नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतील. लग्न जुळण्याची शक्यता खूप दाट आहे. प्रयत्न जास्त अजून प्रमाणामध्ये करा, नक्कीच विवाह इच्छुकांचे लग्न जुळण्याची दाट शक्यता आहे.
आणि विशेष करून आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबरच विवाह जुळतील. आता बघा, महिला वर्गाला मात्र स्वतःला कामात झोकून देण्याचा हा काळ आहे. ऑलरेडी मकर राशीच्या ज्या महिला असतात त्या सतत काम करत असतात, सतत कष्ट करत असतात आणि ह्या महिन्यामध्ये तर तुम्ही अजून स्वतःला झोकून देणार आहात. घरातील प्रत्येक जबाबदारी तुम्ही स्वतःच्या अंगावर घेणार आहात. घरामध्ये एखादं कार्य होणार असेल तर त्याची पण जबाबदारी तुमच्यावर पडणार आहे. <clears throat> मग त्यामुळे तुम्हाला डबल काम करावं लागणार आहे. परंतु कामाच्या ठिकाणी जे कोणी वर्किंग वुमन्स आहेत तर त्यांना कामाच्या ठिकाणी खूप प्रेशर जाणवणार आहे. एकमेकांना तुम्ही स्वतःचा शोध पण घेणार आहात या महिन्यामध्ये. स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्हाला संधी मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी असू दे किंवा घरात गृहिणी असाल तर तिथेही असू दे. करिअरमध्ये जबाबदारी वाढणार आहे भरपूर प्रमाणामध्ये. त्यामुळे घर आणि काम दोन्ही सांभाळता सांभाळता तुम्हाला खूप त्रास होण्याची शक्यता आहे, ताण येण्याची शक्यता आहे. मग त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो. तर आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. आरोग्याबाबत तुम्हाला अलर्ट राहावं लागणार आहे, कारण हाडे, गुडघे आणि त्वचा याच्याशी संदर्भामध्ये काही त्रास तुम्हाला होऊ शकतात. तर विशेष करून ह्या गोष्टींची आधीपासूनच थोडीशी काळजी घ्या. तुम्ही स्वतःसाठी काहीतरी वेगळं करणार आहात या महिन्यामध्ये, ही गोष्ट पण तुम्ही लक्षात ठेवा. शॉपिंग असू दे, दागिना खरेदी असू दे, एखाद्या ठिकाणी ट्रिपला जाण्याची शक्यता आहे. ह्या काही गोष्टी तुम्ही स्वतःसाठी करणार आहात. तर आता यापैकी नेमकी कोणती गोष्ट तुम्ही केलेली आहे किंवा करणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. विद्यार्थी वर्गाला मात्र या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीचं यश मिळणार आहे. एकाग्रतेचा काही अभाव असल्यामुळे थोडंसं मन तुमचं अशांत राहील आणि त्यामुळे तुमच्या ध्येयाकडे तुमचं दुर्लक्ष पण होऊ शकतं. तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये शिस्त जर ठेवलात ना तरच तुम्हाला मोठं यश नक्की मिळणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र खर्चामध्ये नियंत्रण ठेवण्याची खूप गरज आहे, कारण अचानकपणे खर्च उद्भवतील. सोबतच दात, हाडे, पचन या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण अचानक त्रास होण्याची शक्यता आहे. मन तुमचं अशांत राहील, त्यामुळे थोडंसं मेडिटेशन करण्याचा प्रयत्न करा, आहाराकडे लक्ष द्या, व्यवस्थित आहार, नियमित व्यायाम आणि वॉकिंग ह्या सगळ्या गोष्टी चालू ठेवा, म्हणजे तुम्हाला काही त्रास होणार नाही. तर बघा, ओव्हरऑल हा महिना काय सांगतो तर मकर राशीसाठी हा महिना पाया मजबूत करणारा आहे. तर या महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट अशी घडणार आहे की ती करिअर, पैसा किंवा घर यापैकी एक गोष्ट कायमची बदलू शकते आणि ती तुम्हाला संधी असणार आहे की परीक्षा असणार आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगणार आहात. आणि यापैकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झालेली आहे ती पण गोष्ट तुम्ही मला सांगायची आहे कमेंटमध्ये जरूर. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर माझ्यासोबत संपर्क तुम्ही नक्की साधू शकतात. तर नवीन महिना सुरू झालेला आहे, सॉरी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. 2026 हे वर्ष माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना खूप सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करत आहे.
सोबतच तुमच्या ज्या काही इच्छा असतील, जे काही स्वप्न असतील ते पूर्ण होऊ देत आणि ह्या वर्षी तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळू दे. आणि नेमकं ती नवीन गोष्ट तुम्ही कोणती शिकणार आहात ते पण तुम्ही मला सांगायचं आहे, कमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करायचं आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घ्यावा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.